नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल एक्सप्लोअर विथ रुपेशवर. आज आपण एका सुंदर आणि साहसी प्रवासाला सुरुवात करत आहोत. आजचा प्रवास आम्ही सकाळी लवकर हिंजवडी येथून सुरू केला. सोबत आहे माझा मित्र प्रवीण जाधव आणि आम्ही आमच्या TVS बाईकवर निघालो आहोत. पहाटेचा आल्हाददायक वातावरण, रस्त्यावर तुरळक वर्दळ आणि निसर्ग सौंदर्य अनुभवत आमचा प्रवास सुरू झाला. सध्या आम्ही खडकवासला रोडवर आहोत. खडकवासला धरण म्हणजे पुणेकरांसाठी एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ. सकाळच्या थंडगार वातावरणात धरणाचा नजारा पाहताच मन आनंदी प्रसन्न होतं. पुढे जात असताना आम्हाला एक सुंदर व्ह्यू पॉईंट सापडला. इथून संपूर्ण परिसराचा नजारा अगदी अप्रतिम दिसत होता. शेवटी हा आमचा ग्रुप सेल्फी. आता जाधव आणि मी तिथून पुढे निघालो आमच्या रायडर बाईकवर. समोरचा रस्ता एकदम शांत, गाड्यांची वर्दळ नाहीच आणि सह्याद्रीच्या या निसर्ग शांततेचा अनुभव घेणं म्हणजे निव्वळ आनंद. थोडंसं पुढे गेल्यावर आम्ही वेल्हेमार्गे तोरणा किल्ल्याकडे निघालो. रस्त्याच्या दुतर्फा घनदाट झाडी, डोंगररांगा आणि मधूनच वाहणाऱ्या गार वाऱ्यामुळे प्रवास आणखीनच उत्साहवर्धक वाटतोय. आता आम्ही पोहोचलोय किल्ल्याच्या पायथ्याशी. आम्ही इथं आमची बाईक पार्क केली आणि हा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. बाकीचे मित्र समोर निघून गेले आणि समोरच एक कुत्रा दिसतोय. बहुतेक तो पण ट्रेकिंगसाठी आला वाटतंय त्याच्या मालकासोबत. इंग्लिश वाटतंय, <laughs> गेला निघून. आता आम्ही आमचा प्रवास सुरू केला. किल्ल्यावर खूप सारी कारवीची फुलं आहेत. आपण बघू पुढे गेल्यावर पण. सगळे एकासोबत एक चाललोय. काही लोक फोटो घेत समोर चाललेच आहे. ऋषी आहे माझ्यासमोर आणि त्यांनी मला पण व्हिडिओ घेतला त्याच्या आणि यादवचा एक फोटो घेतला आणि तोरणागडावर आपण पोहोचलोय आणि मुंग्यांनी त्यांचं घर बनवलंय. आणि समोर तुम्ही बघू शकता, व्हिडिओला पॉज करा आणि ही तोरणागडाची संपूर्ण माहिती. गडावर शेकरू नावाचा प्राणी आढळतो. तो एक खारीचाच प्रकार जणू.
हर्षल भाऊ तो नजारा दाखवताना समोरच विशाल असा गड, हा तोरणा गड आपण बघू शकता. त्यालाच आपण प्रचंड गड असं पण म्हणू शकतो. पूर्वीच्या काळी त्याला प्रचंड गड असं पण नाव होते. आपण बघू शकता खूप सारी कारवी आली आहे आणि मी इथं उभं राहून माझा एक फोटो घेतला कारवीमध्ये. एवढी तर नाही पण येईल अजून. चला आपण पुढे निघू आपल्या प्रवासाकडे. सगळेच निघाले आहेत आणि मी तुम्हाला प्रत्येक व्ह्यू दाखवत चाललोय वरती. आपण बघू शकता रस्त्यांच्या दोन्ही साईडला कारवी आहे आणि अतिशय मन वेधून घेणारी ही फुलं खूप छान दिसत आहे. गडाचा हा अतिशय अतिशय दुर्गम हा पॅच क्लिअर करत असताना माझे मित्र पुढे चालत आहे आणि त्यांचा हा व्हिडिओ संकेत भाऊ पुढे चालले आणि प्रवीण शेट येत आहे मागून. आणि तुम्ही बघू शकता कशा पायऱ्या आहेत. बहुतेक पावसामुळे इथं जुन्या काळी पायऱ्या असतील, पण पावसामुळे सगळं वाहून गेल्यामुळे आता या काही दिवसांनी बनवल्या असतील. हे बघू शकता इथं वरती जाण्यासाठी आपल्याला रस्त्याची व्यवस्था करून दिलेली आहे.
आता ही पायवाट कारवीच्या दाट झाडांमधून वळण घेत पुढे जाते. कारवी एक असं झुडूप जे सह्याद्रीच्या कुशीत दर 7 ते 8 वर्षांनी फुलतं असं ऐकलं आहे मी. पण ते जांभळ्या रंगात एकदम बहरतं. आम्ही आलो हिवाळ्यात, पण अजूनही त्या कारवींच्या फुलांनी गडाची वाट सजलेली आहे. पायाखाली पडलेली नाजूक जांभळी पांढरी पाकळी जणू निसर्गाने पायासाठी गालिचा आणलाय. वर डोळ्यावर झुलणारी हिरवी कमान आणि वाहणारा गार वारा हा एक असा क्षण आहे की कॅमेरा बाजूला ठेवावा आणि फक्त डोळ्यांनी साठवून घ्यावा. इतक्यात आपण ज्या टेकडीवर आहोत ती टेकडी सागर सपाटीपासून तब्बल 1403 मीटर म्हणजे सुमारे 4603 फूट उंच आहे. त्यामुळे तोरणागड पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला म्हणून ओळखला जातो.
आता गडाच्या मुख्य प्रवेशाकडे येताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. तोरण्यावर दोन भक्कम दरवाजे आहेत. उत्तर बाजूला बिनी दरवाजा आणि दक्षिण बाजूला कोकण दरवाजा. ही दगडी कमानी म्हणजे केवळ प्रवेशद्वार नाही, तर एकेकाळी छत्रपतींच्या मावळ्यांनी रणभेरी वाजवत जिथून गडात प्रवेश केला होता तो मार्गच आहे. आज या दरवाजातून आत शिरताना एकीकडे इतिहासाची ताकद जाणवते आणि दुसरीकडे निसर्गाची शांतता आपल्याला स्पर्श करत राहते. हीच आहे तोरण्याची जादू. हे पहा, पायात निसर्गाची गादी, डोळ्यासमोर इतिहासाचं दार आणि उंच अशी ही ढग सुद्धा हाताशी येतात. आज तो क्षण, आज तो अनुभव, याच रोमांचासाठी आपण आलोय तोरणा गडावर. जय शिवराय. आता आपण पोहोचतोय लाकडखान्याकडे. ही एक गडावरची जुनाट पण खूपच महत्वाची जागा आहे. इतिहासात इथे सैनिकांनी किंवा गडावर काम करणाऱ्यांनी लाकडाचा साठा ठेवायचा हे ठिकाण म्हणून याला लाकडखाना म्हटले जाते. तेव्हा इथे दगडी भिंतीबरोबर लाकडी तुळया म्हणजेच बीम बसवल्या जायच्या. आजही तुम्ही या ठिकाणी अंतर्गत भिंती आणि तुळयांच्या खुणा बघू शकता, जे आजही या काळाच्या अस्तित्वाची शिदोरी पण दाखवतात. ही जागा इतकी साधी वाटली तरी त्यामागचं सोनं म्हणजे ही इतिहासाची ओतप्रोत आहे. लाकडखान्यापासून पुढे निघालो की आपण चालत येतो कोकण दरवाजाच्या दूरात डाव्या बाजूला, जिथे गडाच्या तटबंदीजवळ छोटंसं एक शांत आणि पवित्र मारुतीरायांची मूर्ती दिसते. हे मंदिर अगदी साधंसं असलं तरी गडावरच्या त्या उंचीवर येऊन असंच एखादं ठिकाण आपल्या मनाला आधार देतं. थोडंसं पुढे गेल्यावर आपल्याला दिसतो एक दगडी बुरुज, जिथून समोर नजर टाकली की झुंजार माची अप्रतिम दृश्य नजरेत भरतं. जिथं उभं राहिलं की खाली खोल दऱ्या आणि दूरवर वसलेली माची. हा क्षण आधी कॅमेऱ्यात नाही तर मनात साठवून ठेवावा असा आहे. पुढे जात असताना आपल्याला खडकाळ पॅच लागतो आणि तिथून समोर गेलं की आपल्याला झुंजार माचीचे दर्शन होईल. आता आपण आलोय खाली आणि निघालोय पुढं. आणि इथं थांबून एका बुरुजावर थोडेसे आम्ही फोटो काढले आणि परत निघालो खाली. आणि झुंजार माचीकडे जाताना आपल्याला थोडासा आपण एक फोटो घेतला आणि निघालो खाली. आणि तुम्ही बघितलं असेल मावळ्यांनी त्या काळात कसे बनवलं असेल हे दृश्य. समोरून तुम्ही बघताय, समोरून काही लोक येत आहे, आम्ही इकडून चाललोय. आणि आपल्याला झुंजार माचीकडे जाण्यासाठी हा एकच रस्ता आहे. समोरचा सैनिक परत येताना त्याला खाली वाकूनच येणार आहे, तर समोरून जो पण आहे काही इझी नव्हतं. आता परत आपल्याला एक पुढं पॅच लागतो आणि तुम्ही बघू शकता मित्र थांबले आणि इथून पण झुंजार माचीचं दृश्य दिसतंय आपल्याला. आणि सगळा व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला किल्ल्यावर.
समोर झुंजार माची, अप्रतिम दृश्य. इथं पण काही लोकांनी फोटो घेतले. आणि हा खडकाळ पॅच परत आपण क्रॉस करून चाललोय खाली.
बाहेर आहे त्याच्या 90 डिग्री.
तुम्ही म्युझिकचा आस्वाद घ्या, तोपर्यंत आम्ही खाली उतरतो हळूच. थोडं हार्ड होतं पण ठीक आहे. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. आता मी थोडं व्हिडिओ फास्ट करतो. तोरणागडाच्या पश्चिम बाजूने एक मजबूत आणि रणशूर माची. पूर्वी इथून शत्रूवर लक्ष ठेवायचं काम केलं जायचं. आज इथून दिसतो निसर्गाच्या अफलातून नजारा आणि खोल दऱ्या. थोडीशी उतरती वाट आहे, पण एकदा पोहोचलो की अनुभव जबरदस्त. तुम्हाला दाखवतो बघा पुढे. आणि संपूर्ण व्ह्यू हा अनोखाच आहे. मी पहिल्यांदाच असा व्ह्यू बघितला, तुम्हाला पण दाखवतो. आता वरती चाललोय. तुम्ही बघू शकता की या बुरुजावर, या माचीवर मध्यभागी पाण्याचा पण साठा आहे. म्हणजे त्या काळात ही किती दूरदृष्टी असेल शिवरायांची की मावळ्यांसाठी काही कमी पडू नये, आपले मावळे आपल्या स्वराज्याच्या रक्षणासाठी तिथं असतील तर त्यांच्यासाठी पण काही कमी पडू नये, हे पण त्या काळात त्यांनी विचार केला की हा प्रचंड गड म्हणजेच तोरणागडाचा एक फोटो मी अपलोड केला आणि आजूबाजूचे पण दृश्य तुम्हाला दाखवताना आम्ही सर्वांनी इथे एक एक फोटो काढले भगव्याजवळ. मी पण एक काढला, एक ग्रुप फोटो पण घेतला. आणि आता आम्ही इथून निघणार आहे परत. तुम्हाला काही साईडचे व्ह्यू दाखवतो बघा. प्रचंड गड आहे हा, खूप मोठा आहे आणि फिरणं इझी नाही. तर तुम्ही सोबत पाण्याची बॉटल ठेवली पाहिजे आणि काही ग्लुकोज वगैरे जर कोणाला अडचण असेल तर. पण पाण्याचे बॉटल असलं तरी ठीक. जसे की हे बसले तिथं माझे मित्र. सगळा व्ह्यू तुम्हाला दाखवत मी चाललोय आता परत झुंजार माचीकडून परत येण्याच्या रस्त्याने, म्हणजेच डाव्या साईडने आपण जेव्हा येतो वरती आणि डाव्या साईडच्या रस्त्याने आपण आता चालतोय. आणि समोर मी तुम्हाला दाखवणार आहे तोरणा गडावरील मंदिर आहे, महादेवाचं मंदिर. आणि दाखवतोच बघा तुम्ही. किल्ल्याचं बांधकाम पण काही कमी पडत असेल, ते काही तटबंदी तुटत असेल तर त्यासाठी रोपवेचा वापर केला जातो सध्या तरी. समोर तुम्ही बघू शकता आपण आलोय मंदिरात. सगळ्यांनी दर्शन घेतलं. हे महादेवाचं मंदिर आहे. आणि आणि महादेवाच्या मंदिराच्या उजव्या साईडला मेघाई देवीचं मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो मध्ये जाऊन. काही आपले सवंगडी मध्ये बसलेले आहेत, रात्रीच्या प्रवासासाठी आले असतील किल्ला बघण्यासाठी बहुतेक. काही फोटो मी घेतलेले आहे मंदिराचे, ते तुम्हाला दाखवतो. आता आपण आलोय बिनी दरवाजाकडे. मंदिरापासून निघाल्यावर मंदिराच्या उजव्या साईडने आपण वळालोय बिनी दरवाजाकडे आणि मी तुम्हाला दाखवतो ते दृश्य. आणि ती तटबंदी आजही तशीच आहे की जी शिवरायांच्या काळात बांधलेली. तुम्ही बघू शकता, शिवराय इथंच, शिवरायांनी हा पहिला गड जिंकल्यावर ती इथं पण येऊन गेले असतील. तुम्ही ते क्षण आणि ती जागा तुम्ही डोळे बंद करून बघ एकदा विचार करा की शिवराय इथं आले असतील, त्यांनी पण त्यांचे पावले इथं ठेवले असतील या दरवाजावर. आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे आणि मी बॅक साईडला काही माझे गाणे पण लावलेले आहे, ते पण तुम्ही ऐका आणि या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much.